उपोषणाचा दुसरा दिवस,प्रशासन मात्र सुस्त. नंदुरबार जिल्हातील शहादा तालुक्यातील पिंगाणे ग्रामपंचायती मार्फत आर्थिक भ्रष्टाचार केलेल्या अधिकारींवर कार्यवाही करण्यासाठी दिनांक चौदा ऑगस्ट पासून अर्धनग्न होऊन बेमुदत उपोषणास आज दुसरा दिवस असून सुद्धा प्रशासन भ्रष्ट अधिकारीवर कार्यवाही करण्यास हतबल का आहेत? असा प्रश्न उपोषण करणाऱ्या व जिल्हा वासियांना पडला आहे. हेच ते ग्रामसेवक ज्यांनी खिसा भरला. P B Sisode, Bhupendra Rajput, Govind Tadvi, Sheetal Ahire, Mahendra Pawar, S R Koli, K J Vasave, Gurav Appa, Dinesh Wagh, Budhwant Appa, Mahesh Chaudhari असे अकरा ग्रामसेवक यांच्यावर लाखोंचा आर्थिक भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहेत. सदरील ग्रामसेवकांनी कोणत्या कामात किती लाखाचा भ्रष्टाचार केला आहे, यांची सविस्तर माहिती पुढील बातमी पत्रात आम्ही दाखवतो.
चंद्रकांत जाधव पाटील, ग्रामपंचायत पिंगाण्याच्या अपहारासंदर्भात आम्ही उपोषणाला बसलोय. आमरण उपोषण अर्धनग्न. आज दुसरा दिवस आहे. कुठलाही प्रशासकीय अधिकारी आलेला नाही आज चौकशीसाठी, परंतु पूर्ण जिल्ह्याभरातून किंवा बाकी मुंबईपासून आम्हाला फोन येत आहे की काय झालं, काय निर्णय झाला, कोणी तपास कार्यासाठी आले का तुमच्या? तर कुठलाही अधिकारी आलेला नाही. फक्त बाहेरच्या बाहेर वाऱ्यावर वरात चालू आहे त्यांची की आम्ही निकाली काढलंय, पण काय निकाली काढलंय आणि काय आदेश केले आम्हाला समजत नाही इथपर्यंत. फक्त बाहेरून कोणीतरी बातमी घेऊन येतं आणि तुमची निर्णय कुठेतरी निकाली काढली. पण जोपर्यंत या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आता आम्ही अन्न पाणी दोन्ही दोन दिवसापासून बंद ठेवलेलं आहे. तर याच्या पुढे प्रशासन काय कारवाई करतं ते बघू. पार त्या चौकशीमध्ये त्यांचा अपहार झालेला त्यांना सिद्ध केलेला आहे त्यांनी. अजून बाकीची रक्कम त्यांना वाचवण्यासाठी अनियमितता म्हणून दाखवण्यात आलेली. एक लाखा एक लाखामागे वीस हजार अपहार अपहार दाखवला आहे, तर ऐंशी हजार अनियमितता दाखवली. तर आम्हाला अहवाल देणं, चौकशी अहवाल देणाऱ्याने आम्हाला प्रूफ करून दाखवा की अनियमितता म्हणजे काय, हे देखील आम्हाला समजत नाही. ती रक्कम देखील पूर्ण शंभर टक्के अपहारातच गेलेली रक्कम आहे, परंतु वाचवण्याच्या दृष्टीने काहीतरी प्रशासन गोलमाल करत आहे, कारवाई करत नाही.
का
पैसे घेतलेले ग्रामसेवकांकडून, त्यांना वेळोवेळी हप्ते पोचलेले, हे त्याचे कारण हेच निघतंय. कारण स्वच्छ प्रशासन राहिलं असतं तर त्यांनी लगेच कारवाई केली असती त्यांच्यावर.